श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री gajanan Maharaj. अध्याय 72वा. श्रींचे लक्ष फार पूर्वीपासून होते. श्री गुरुदेव दत्त हे सर्व देवांचेही देव, ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे एकत्रित्व शक्ती असलेले त्रिगुणात्मक रूप म्हणजेच गुरुरूप. ज्या बिंदूपासून सर्व शक्ती निर्माण झाल्या आहे, ज्या त्रिशक्ती निर्माण झाल्या आहे, ज्या शक्तीपासून जग निर्माण झाले, ज्या शक्तीपासून जीवाचे पोषण होते व ज्या शक्तीपासून जीव परत बीज रूपात जातो, अशी त्रिशक्ती म्हणजेच प्राचीन काळी ज्या रूपाला श्री गुरुदेव दत्त म्हटले आहे ते सद्गुरु रूप म्हणजेच श्री गुरुदेव दत्त, जे रूप साक्षात सर्वदा असते व आवाज दिल्याबरोबर दत्त म्हणून उभे राहते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, ज्यांचे चिंतन करताच श्री प्रगट होतात हृदयात, ते म्हणजे दत्तरूप. श्रींनी मंत्र देण्याच्या अगोदर साधारणतः 25 वर्षापूर्वी असेल श्री गुरुदेव दत्ताचे मला स्वप्नात दर्शन झाले होते. ते मला दिसले होते समुद्राच्या वर उभे असलेले, खाली अथांग सागर व त्या लाटावर जणू काही ते उभे होते. त्रिमूर्ती गुरुदेवाचे नुसते दर्शन झाले होते. मी समुद्र किनारी व ते दूर उभे होते. तीन मुखे, जटा, हाती चक्र, शंख, कमळ व कमंडलू होते. श्री गुरुदेव दत्ताचे दर्शन झाल्यानंतर श्रींनी मला भक्त करून घेतले होते. सतत 3 वर्ष मला कुत्रा चावले होते व मी उठून जागा झाल्यावर मला कळायचे तेही दुपारी की आज दत्त जयंती आहे म्हणून. त्यावेळेला मला कळत नव्हते, पण आज श्रींनी मला शिष्य करून घेतल्यावर कळले आहे की श्री गुरुदेव दत्ताचे जे कुत्रे मला चावा घेत होते ते माझे क्रियमान नाहीसे करण्याकरिता, कारण श्रींना मला भक्त बनवायचे होते. मी कुत्रे चावले म्हणून दचकून उठायचो, परंतु त्या गोष्टीकडे लक्ष पण द्यायचा नाही आणि आपल्या कामाला लागायचा. माझे जरी लक्ष नव्हते, परंतु श्री गुरुदेवांचे पूर्ण लक्ष माझ्याकडे होते हे मला आज जाणवले. सर्पदंश का होत होता? मोठमोठ्या सापाचे तुकडे का होत होते? वय कॉलेजचे असल्यामुळे या गोष्टीकडे लक्ष देत नव्हतो, परंतु आज या गोष्टी आठवल्या की वाटते श्रींचे फार पूर्वीपासूनच या जीवावर लक्ष होते. माझ्या मनाच्या लाटेवर श्री गुरुदेव दत्त अगोदरच स्थापित झाले होते. श्रींची ओंकार रूपातील भेट भाकरीवरच्या ओमद्वारे झाली, पोथीत निघालेल्या अंगाराद्वारे झाली, श्रींनी दिलेल्या मंत्राद्वारे झाली, श्रींच्या दर्शनाद्वारे झाली. प्रत्येक शतकात, प्रत्येक युगात श्री गुरुदेव दत्त भिन्न भिन्न रूपाद्वारे भिन्न भिन्न नाव धारण करून गुरुदेव बनून प्रगट होत असतात आणि भक्तांचा उद्धार करतात. असे श्री गुरुदेव दत्त ज्यांचे रूप अनेक ठिकाणी आपल्याला भिन्न रूपात दिसते. कधी नृसिंह सरस्वती, कधी श्री स्वामी समर्थ, कधी श्री gajanan Maharaj, कधी शिर्डीचे साईबाबा, कधी गुरु नानक, कधी तुकाराम महाराज, कधी संत कबीर, कधी रामदास स्वामी, कधी तुलसीदास, तर भिन्न रूपी भिन्न काळी श्री गुरुदेव दत्त प्रगट होत असतात.
त्यांचे गुरुतत्व प्रगट होत असते. मूळ रूप प्रकाश असतो जो गुरुतत्व होऊन साकारित असतो भक्तांच्या उद्धाराकरिता. निर्गुण असूनही भक्तासाठी सगुण रूप धारण करीत असतो. निर्गुण रूप कायम ठेवून गुरुतत्व काम करीत असते. श्री गुरुदेव दत्त काम करीत असतात. श्री गुरुदेव दत्त हे नेहमी निसर्गरम्य ठिकाणी दिसतात. निसर्गाच्या आणि त्यांचा घनिष्ठ संबंध दाखविला आहे. ते दिसतात टेकडीवर, ते दिसतात नदीच्या किनारी, ते दिसतात समुद्रावर. ज्या ठिकाणी जल आहे, जल तत्व आहे, त्या ठिकाणी श्री गुरुदेव दत्त दिसतात. जल तत्व व गुरुतत्व यांचा फार मोठा संबंध असला पाहिजे. गुरुतत्व आत्मसात करण्याकरिता प्रवाही बनणे आवश्यक आहे. त्यात प्रेमरस होता, भक्तिरस होता व इक्षुरस घ्या. शुद्ध जल, प्रवाही जल, सूर्यकिरण पडलेले जल, ज्या ठिकाणी धबधबा आहे असे ठिकाण, त्या ठिकाणाचा किनारा श्री गुरुदेव दत्ताचे आवडते ठिकाण. अग्नीला आकर्षण असते जलाचे व जलाला आकर्षण असते उष्णतेचे. जल वाफ होऊन उष्णतेत मिसळतो व उष्णता जलात मिसळते. दोन्ही रूप एकामेकांकडे आकर्षित होतात आणि सुंदर निसर्गाची निर्मिती होते. अशा त्या निसर्गाच्या सानिध्यात सद्गुरू राहतात. झाडे हे त्यांचे निवासस्थान होते. अवघी वने हे त्यांच्याकरिता बगीचा झाला असतो. त्या बगीचातील फुले हे गुरुचे अलंकार असतात. ते परिधान करतात वाघाचे कातडे, गळ्यात घालतात रुद्राक्षाच्या माळा. पृथ्वीची धूळ झाली असते भस्म आणि अन्न झाले असते फळ. श्री गुरुदेव दत्त जटा बांधून भटकत असतात, तर कधी ध्यानात असतात, तर कधी भक्तांच्या सेवेत असतात. त्यांच्याजवळ शक्तीचे प्रतीक व शांतीचे प्रतीक शोषत असते. ते पालन पोषण करीत असतात व ज्ञानाचा प्रकाश फैलवित असतात. गुरुतत्वाचा बोध श्री गुरुदेव दत्त देत असतात. हे तत्व प्राचीन असूनही, न बदलणारे असूनही नित्य नूतन आहे. श्री गुरुदेव दत्त जवळ गाय व कुत्रा असतात. हे दोन्ही प्राणी श्री जवळ असतात. क्रियमान कमी करण्याकरिता तसेच पालन पोषण करण्याकरिता श्री गुरुदेव दोघांनाही जवळ बाळगून असतात. श्री गुरुदेव दत्त ब्रह्मा, विष्णू व महेशाचे शक्तिशाली रूप आहे. गुरुतत्व रूप जे अत्यंत मोहक आहे की ज्याकडे पाहिले की आनंदाचे भरते येते व सर्व सात्विक भाव हृदयात आठवतात. त्यामुळे आपले जे मी पण आहे ते हळूहळू कमी होते. बोला श्री gajanan Maharaj की जय, श्री गुरुदेव दत्त की जय. श्री गुरुदेव दत्त व श्री एकच रूप आहे. गुरुतत्व रूप एकमुखी दत्त श्रीच आहे. श्रीच द्विगुणात्मक आहे. श्री गुरुदेव दत्तांनी नाव धारण केले आहे श्री गजानन. आपणच त्यांना नाव दिले श्री gajanan Maharaj, कारण ते गण गण गणात बोते म्हणत होते. नावाचा गलबला प्रकृतीसाठी असते. निर्गुण निराकस काय नाव देणार? नाम देणारे तर श्री असतात.
भक्तांच्या उद्धारासाठी श्री नाव देतात भक्ताला. दत्तरूपी गजानन प्रगटले शिवगावी. भक्ताच्या उद्धारासाठी, प्रकृतीच्या आश्रयासाठी त्रिगुणात्मक रूप धारण केले. श्री गजानन दत्त झाले. भक्ताच्या प्रेमासाठी दत्तरूपी गजानन प्रगटले शिवगावी. बोला श्री gajanan Maharaj की जय.